भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC.Live News मध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कोवाड तालुका चंदगड येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. तसेच कोवाड येथे कॉर्नर सभाही घेण्यात आली. यावेळी नामदेव निट्टूरकर म्हणाले, मतदारसंघात 24 तास उपलब्ध असणाऱ्या माणसाला निवडून द्या. युवराज पाटील म्हणाले, आमदार राजेश पाटील यांच्यासारखा निष्कलंक माणूस कुठं सापडणार नाही, अशा माणसाला निवडून द्या. दीपक पाटील म्हणाले, मतदारसंघात अजून विकास साधायचा असेल तर आमदार राजेश पाटील हेच आमदार असणं गरजेचं आहे. सुष्मिता म्हणाल्या, राजेश पाटील साहेब चंदगड मतदारसंघात 1600 कोटींचा विकास साधला आहे. अजून यापेक्षा दुप्पट विकास मतदारसंघात साधणार आहेत. राजेश पाटील यांच्यावर कायम विश्वास ठेवा व साहेबांच्या पाठीमागे कायम उभं राहा, असं त्यांनी यावेळी महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी सरकार अशोक देसाई, नामदेव निट्टूरकर, दीपक पाटील, युवराज पाटील, SL Patil, Rahul Desai, Paru Naik, Jyoti Pawar, Vidya Desai, Suvarna Kumbhar, Savita Vanyalkar, Chandrakant Kumbhar, Navkudkar, Nursat Mulla, Ajit Vanyalkar, Anil Khorate तसेच इतर पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडे जाऊन दे सर, इकडे जाऊन दे वरती, असं वरनं खाली वर. आल्याशिवाय राहत नाही. घुसण्याचा घुसण्याचा.